नमस्कार मंडळी, तर चला आपण आज बनवूयात मस्त पारंपरिक पद्धतीने हरभऱ्याची वाळलेल्या पानांची भाजी हटून. तर इथे मी काही भाजी घेतलेली आहे. भाजीमध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसन तर मी थोडीशी भाजी घेतली आणि बेसन त्यापेक्षा एकदम कमी घ्यायचं आहे, कारण जास्त बेसन घेतलं तर खूप घट्ट भाजी होते. थोडंसं बेसन घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना खूप सारा लसूण घेतला. इथे हिरवी मिरची, मीठ, लसूण बारीक वाटून घेतलं. त्यामध्ये शेंगदाणे टाकून पुन्हा थोडंसं वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पुन्हा वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलं. त्यानंतर सोललेला लसूण बारीक तुकडे करून घेतलेला आहे, तो पण टाकून घेतला. चांगला ब्राऊन झाल्यावरती यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. ते परतून घ्यायचं आहे थोडा वेळ, म्हणजे मिरचीचा उग्रवास येत नाही. सगळं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला भाजी किती करायची आहे ना यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजी जास्त घट्ट चांगली लागत नाही, थोडीशी पातळच भाजी छान लागते. भाकरीसोबत तर खूप छान लागते. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर सहज तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. त्यानंतर आता पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला ना उकळी येऊ द्यायची आहे. उकळी फुटलेली आहे, यामध्ये भाजी टाकून घ्यायची आहे, गरगर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हटवून घ्यायची आहे. खूप छान भाजी लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. खूपच मस्त आणि एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, काही गरज नाही. आपलं लसूण, जिरे, मोहरी, तेल लागते फक्त, थोडंसं बेसन. तर बघू शकता आता याला थोडंसं उकळू द्यायचं आहे कमी गॅसवरती. तर आता भाजी आपली तर मस्त तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे, भाजी उतरून घेतलेली आहे कढाईवरून. तर बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजी रेसिपी नक्कीच कळवा.